हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? हो का भावा बहिणीनं, जम्पर शिवत होती. म्हणलं जरा थंड थंड पाणी घ्यावं अंगावर. <laughs> लाईटच गेली. चांगलं मोटर फिटर चालू करून डोक्यावर धरलं राव. हो का, भिजून आली, तिथं येऊन बसली. आहे का पोरगी खेळती खड. अपूर्वाला स्टॉप कसा दिसतोय अंगातला? बघू, उभा राहा. कोणाचा आहे? तुमच्या पूनम ताईचा टॉप आहे त्यो. टिपा मारून दिलाय तिला घालायला. म्हणलं बघ कसा बसतोय.
फिटिंग बसलाय.
आता मी पण मम्मी, मी पण प्लाझो आणि हिच्यावानी ड्रेस घेतलाय.
हा. अगं बाया, घालायला?
हा.
हा, पण लाईट गेली ना, हाय का?
अगं पण आहे ना, तिला आहे ना असला ड्रेस घातला ना तिने, असं वाटतं लाकडालाच घातलाय.
ड्रेस घालला.
ग मम्मी, सांग की ग ती बाकी.
लाकडाला घातल्यावर दिसतो ना.
गप की मम्मी, सांग की तिला.
मग तब्येत जरा कर की खाऊन पिऊन.
किती खाते?
हा?
तू तर लगेच आहे ना पुढे सरकून दे, तर मी तुझ्या आधी खाते.
अगं भात जर केला तर चार चार आणि पाच पाच पिरती खाते.
तिची तब्येत तशी आहे तिच्या बापावानी भावा बहिणीनं. तर बघा, 17च किलो वजन आहे फक्त, आहे का?
17च वजन आहे.
आणि 124 उंची.
124 उंची आहे आणि 17 किलो वजन. अपूर्वाचं किती आहे वजन?
43.
43.
आणि ती किती मोठी आणि मी किती बारकी आहे तिच्यापेक्षा.
बरोबर. तर भाऊ बहिणी, आता जेवण ही म्हणजे जेवण ही झालं बरं का. झंपर शिवत होती आणि हो का मी सगळी वल्ली आहे, भिजलेली आहे. ती झाडांना पाणी द्यावं म्हणलं आणि थोडंसं थंड थंड पाणी अंगावर घ्यावं, पण काय लाईटच गेली. लाईटीन केला बघा घोटाळा. जम्पर शिवत होती. आज स्वयंपाक अपूर्वानेच केलता. मस्त अशा चपात्या आणि मुगाच्या डाळीचं कालवण.
अर्ध्यातच उठून जाते.
त्यांना नुसतं येऊन जाऊन येऊन जाऊन खाड्याचं याड लागलंय बघा.
अरे मी कधी
तर आज काय मी व्हिडिओ टाकलाच नाही, म्हणजे आपलं लॉंग व्हिडिओ टाकलाच नाही. लवकर उशीरच झाला आज व्हिडिओ टाकायला. रात्री 2-2:30 वाजेपर्यंत जागी होती भाऊ बहिणीनं. काय सांगू मी, रात्री 12 वाजता लाईव्ह येणार होती बोलायला तुम्हाला, पण नाही आली. चोरा चिलटाचं भियाव सुटल्यामुळं आहे ना संध्याकाळची झोपच येत नाही. त्याच्यात तुमचं दाजी मुक्कामी कामाला होतं ना, <clears throat> मग त्याच्यामुळं जरा धुस धुस, त्याच्यामुळं काय तुम्हाला सांगते, रात्री 2-2:30 वाजेपर्यंत जागीच होती. आबाळ पण येतं या. आणि हो का मी सारी भिजली आहे. हो का ही खुर्ची पण भिजली ग बाया सगळी, आहे का? अंगावर पाणी घेत होते. काय करते ग?
आ
हो.
हा, मी रातवा धरते ती मला हसती. रात्री तिलाच बोलवून घेतली होती बा.
हं?
चांगली 1-1.5 वाजेपर्यंत आम्ही दोघी जागे होतो. काढ काढ.
किती?
हो.
अगं बोलती
1-1.5 वाजेपर्यंत आम्ही दोघी जणी आहे ना बसलो होतो गप्पा मारीत. आणि तिथं कोण नाही, आपली भाऊ बहीण आहे तर. हा.
काय?
व नऊ.
मित्र आहे तर मित्र. मग आता दिवसा ढवळ्या झोपते का? दिवसा जागच राहावं लागतं. जाग संध्याकाळचं राहायचं असतं. लय बिहाव सुटलंय आमच्या इकडे भाऊ बहिणीनं चोरा चिलटाच.
खव.
चिलटांचा नाही तपास पण चोरांचा लय आहे.
क.
हा, काय सांगायचं, चिलटांचा नाही तपास पण. हा.
2,
काय माहिती बाय, नाही सुटलं पाणी.
4.
आबाळ येतंय आबाळ पावसाचं बी. आणि वाईटुळी तर काय सांगायलाच नको भाऊ बहिणीनो. वाईटुळी तर इतक्या पळते ते बका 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 बका. सकाळच्या बी तेवढ्याच आणि संध्याकाळच्या बी तेवढ्याच. आली का नाही लाईट बघ ग पोरे.
ये ग. नाही आली.
म्हणलं झाडांना जरा गार गार करावं, दारात जरा पाणी म्हणजे असं पाणी मारलं म्हणजे असं गार गरम झळा येत नाही, त्या गार वातावरण तयार होतं.
खेळते लेकरं खेळून. लय पटापटा खेळते.
पण लाईटच गेली बघा.
थांबा मला.
ए ग बस आहे.
पाऊस पाणी झाल्याशिवाय आता तुम्हाला सांगते ही जरा उष्णता कमी होणार नाही.
हिरो.
आता पावसाचा दिवस आले तर बरं का जवळ.
अगं ते असं कसं खेळतो तसा इकडं बघा.
कसं?
वैशाखात तर चालूच होतो एवढं तेवढं गडगाड धाडधाड, पण अजून काय तर अजून तर काय तपास नाही भावा बहिणीनं
इकडे बघा. एक
पावसाचा.
तसं नाही करत, तुझ्या हाताला चिटकून येतो खडा.
कसा?
तर काय असं नुसतं हात ठेवतो आणि त्याच्या हाताला चिटकून येतो खडा आणि मग असंच करतो आणि त्याच्या हाताला का खडा पडतो मग.
हे काय कपडे बसले अंगाला चिटकून. मी घेतलं होता अंगावर गार पाणी, पाईप धरला होता, लय भारी वाटलं गार. आणि म्हणलं झाडांना पाणी द्यावं, तर कशाचं काय आलं, लाईटच गेली बघा.
नाही तसं नाही. अगं खडा धुतला ना,
जम्पर शिवत शिवत माझा म्हणजे असं बरंच ही जातो ना टाइम, जम्पर शिवायचं काम चालू होतं माझं.
अगं खडा धुतला ना ते असा चिटकून येतं बर का, असं चिटकून येतं.
तरी बळच आहे ना, जेवण केलं आणि बसली जम्पर शिवत.
मी असं धर त्याला हे असं घेतं बर का, आणि असं चिटकून येतो त्याला आणि असं करत.
आज येताल तुमचं दाजी घरी. हा, ती पण रात्री जागरणावरच होतं, त्यांना गाड्या यायच्या होत्या संध्याकाळी खाली करायला रात्री.
झालं ना?
नाही अगं त्याला का आता असा हात
म्हणजे गाड्या बऱ्याच लय खाली करायला यायच्या होत्या त्यांना रात्री. किती 400-500 कांद्याच्या गोण्या यायच्या होत्या, त्याच्यामुळे ती पण रात्री जागरणच करणार होतं. आज काय मी पण नाही फोन केला आणि त्यांनीही नाही मला फोन केला,
असं का?
अगं आता बघा मी नुसतं बघ ते खड्यामध्ये घेता हे असा करतो
फोनच नाही आमचा.
बघ असं का?
डायरेक्ट असं
ए हो का, शॅम्पूच्या पुढे आणून ठेवले ते हे का.
असा बर का, इकडे बघ, अखे असा हात लावतो त्याच्या हाताला.
खडं चिटकून येतं आणि नंतर मग असं करतं.
असं का?
हो का, ढगाळ वातावरण झालंय, तुम्हाला दाखवते.
असं नाही.
असं ढगाळ वातावरण झालेलं आहे.
नुसतं हात ठेवतं असं लगेच
मग असं का?
म्हणजे आबाळ येतंय, आबाळ. डोंगराकडे आहे ऊन आणि आपल्या इथं आहे सावली.
आणि लगेच हाताला असं खडं चिटकवतं आणि ते असं वर केलं का असं.
हा, ते बी दाखवते तुम्हाला कसं झालंय ते. डोंगराकडे कसं ऊन आहे आणि आपल्या इथं कशी सावली पडली आहे. आली लाईट, लाईट आली रे, लाईट आली, लाईट आली, लाईट आली, लाईट आली.
लाईट आली रे.
हो का, डोंगराकडं आहे ऊन आणि इथं आहे सावली, आबाळ. तो का तिकडं डोंगराकडे दिसतंय का ऊन?
बघ की माझा डाव. ए, मला दे की माझा डाव.
मी काय पाणी पाईप घेऊन तिथं गेलती आहे का, पाणी मारत होती झाडांना.
माझा डाव तर राहिला. चल, माझा डाव.
शिवन्या, ए शिवन्या, तवर
हा.
ए
ए ए अपूर्वा, मोटर चालू कर.
नाही.
शिवन्या, तवर झाडांना पाणी दे.
थांब.
उठ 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 लवकर, लाईट जाईल परत.
थांब ग.
नाही, मोटर चालू करायची मला. ए शिवन्या, शिवन्या हो.
की थांब ना.
7
शिवन्या, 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 उठ उठ उठ.
थांब की, थांब की.
ए शिवन्या, अपूर्वा कर बरं मोटर चालू, चल.
थांबा.
7 8.
दे.
मला खेळायचं आता.
शिव मीच खेळते आता.
जिंदली गई दिल का जानू. झाडांना पाणी देते जरा भाऊ बहिणीला. थंडा थंडा करते झाड जरा. वाढू लाईटीची वाट बघते तेव्हा लाईट आली या.
पप्पा, ही आंब्याचं झाड आहे, चांगलं ही झालंय. बरीच लय लावली होती, पण तिकडली ती माग उपटून काढली ना.
किती एक आहे?
ती लावायचं राहिलंय तेव्हा तिथलं.
दोनच आहेत ना ग आता?
मग काय तर. आळी भरली ना चांगली, म्हणजे टवटवीत राहत्यात झाड, पाणी भेटत चांगलं. उष्णता लय आहे ना, ऊन लय आहे ऊन. झाडे लावा, झाडे जगवा. तरी ह्या वर्षी उन्हाळ्यात पाणी आहे ना जरा चांगलं राहिलं भाऊ बहिणी. नाही तर उन्हाळ्यात दरवर्षी पाण्याला आहे ना प्रॉब्लेम येतो. तुमचं दाजी असल्यावर मारत असतात पाणी, पण दाजी नसल्यावर मला मारावं लागतंय मग.
<laughs> थोडासा त्रास घ्यावा लागत.
मग काय तर. थंडा थंडा पाणी आहे, थंडा थंडा.
लय ऊन आहे.
अयो.
पडली असते ना तोंडावर.
जरा शॉर्ट दाखवाय पाहिजे होता, पण माझं लक्षच नाही गेलं.
अगं मम्मी, मला माहिती होता तू माझ्या अंगावर पाणी उडवणार आहे, म्हणून तर मी तिथे उभा राहिलेले.
बरं, चल हो खाली.
नका पाणी.
हो हो हो. गाडी बी गरम झाली बघा भाऊ बहिणीनं, उन्हातच थोडी सावलीला लावली पाहिजे.
सावली तरी कुठे सावलीत लावायला.
चल शिवन्या. झाली गार झाली चांगली झाड.
ए मम्मी, ओय ग बाई.
अयो, ह्याच्यावर पाणी मार्ग लय पोहतय.
अगं घरात पाणी. अगं पण गेलं.
चला भाऊ बहिणीनं, मारते आता झाडांना पाणी. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.
Bye bye. Bye bye.